शेतकरी मित्रांनो, याच्या आधी आपण आंब्यातील पाणी पाण्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं, त्याचबरोबर आंब्यावरती कोणते म्हणजे मोहर येण्यासाठी काय काय कोणत्या फवारण्या घ्यायच्यात, काय करायचं याच्याविषयी माहिती वेगळ्या वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दिली होती. आता प्रदीर्घ काळानंतर या मधल्या काळामध्ये अनेक शेतकरी मित्रांचे, बंधूंचे काही जणांचे फोन आले, काही जणांचे मेसेज आले की काही जणांच्या बागेमध्ये अजून देखील काय होतंय की मोहर थोड्याफार प्रमाणामध्ये निघलेला आहे आणि अजून कुठंतरी निघतोय, आणि काहींच्या बागामध्ये अशी कंडिशन झालेली आहे की मोहर आणि पानं सोबतच येत आहेत, पानाच्या मधूनच मोहर निघायला लागलेला आहे. काही जण म्हणत असतील की हा पानामधून मोहर निघतोय, परंतु आपण जर विचार केला तर अशा प्रकारे जर मोहर निघाला पानाच्या मधून तर या पानाच्या आणि मोहरच्या मध्ये जे पानं जे असतात हे जास्त ताकदवान असतात, त्याला जास्त ताकद भेटते आणि जो मोहर असतो तो त्याला ताकद भेटत नाही, त्याच्यामुळे हा मोहर वीक होऊन तिथं गळून जाण्याची शक्यता असते. तर अशा कंडिशनमध्ये आपण काय केलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं नियोजन. याच्या आधी देखील आपण एक पाणी नियोजनावरती व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं आपण की ज्यावेळेस झाडाला पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत मोहर येईल त्यावेळेस आपल्याला झाडाला पाणी द्यायला सुरुवात करायची. पण आठवड्यातून किती वेळेस पाणी द्यायचं, त्यानंतर ओपन पाणी द्यायचं का ड्रीपमधून पाणी द्यायचं, याच्याविषयी सविस्तर माहिती देण्यासाठी एखादा व्हिडिओ टाका म्हणून आपल्याला अनेक कमेंट आल्या, तर त्याबद्दल देखील आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत फक्त की सध्या बागांची कंडिशन काय आहे, म्हणजे की बागांना किती प्रमाणात मध्ये मोहर आलेला आहे आणि आलेल्या मोहरचं संरक्षण आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे, की त्यामध्ये कोणती कीड येऊ शकते किंवा कोणती बुरशी येऊ शकतात, त्यासाठी आपण कोणते कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक वापरायचं आहे आणि हे वापरताना कोणती काळजी घ्यायची आहे. तर त्यापूर्वी जर आपण krushiculture India channel subscribe जर नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर आता आपण बघू की सध्या बागांची कंडिशन काय. तर आता माझ्या मागं बघताय की हे जे झाड आहे पूर्ण आंब्याचं, त्याला अशा प्रकारे मोहर आलेला आहे आणि पूर्ण बाग जर बघितली आपण आजूबाजूला तर सगळ्या झाडांना अशाच प्रकारे तिथं मोहर आलेला आहे. तर ही जी कंडिशन आहे अशा पद्धतीने जर तुमच्या बागेला मोहर आलेला असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि आता थंडी पण चालू झालेली आहे, त्याच्यामुळे मोहर येण्यामध्ये अडथळा नाही. परंतु काही बागांमध्ये काय झालेलं आहे, तुम्ही कुठंतरी निरीक्षण केलेलं असेल की काही जणांच्या बागामध्ये काय होतंय की पानं आणि मोहर सोबतच येतोय. आता इथं तसं प्रकारचं उदाहरण नाहीये, तुम्हाला एक मी फोटो किंवा क्लिप ऍड करून दाखवेल की मोहर आणि पानं सोबतच येत आहे. अशा असं जर झालं तर काय होणार आहे, तो जो मोहर आलेला आहे पानाच्या मधून त्याला तेवढी ताकद पोहोचत नाही, जास्त अन्न जे आहे ते पानांमध्ये जातं. अशा कंडिशनमध्ये आपण पानं न येता मोहर येण्यासाठी काय करायला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला एकच उपाय आहे, जसं की आधी पण सांगितलं होतं मी की आपल्याला तिथं झिरो बावन्न चौतीसची फवारणी घ्यायची आहे. आता बऱ्यापैकी थंडी चालू झाली आहे, त्याच्यामुळे मोहर निघायला मदत होते, परंतु काय काय बागेला जर व्यवस्थित ताण जर नसेल बसलेला तर तिथं काय होतंय की पानं आणि फुलं दोन्हीची बाहेर निघण्यासाठी स्पर्धा चालू होते आणि पानं आणि फुलं सोबतच बाहेर येतात. तर अशा कंडिशनमध्ये जर आपण झिरो बावन्न चौतीसची जर फवारणी घेतली तर तिथं पानं जी आहेत जी नव्हती आहे ती तिथं दबण्यास मदत होते आणि मोहर निघण्यास मदत होते. तर कोणाच्या बागेमध्ये जर अशी कंडिशन झालेली असेल की पानं आणि फुलं सोबतच येत आहे तर तिथं तुम्ही झिरो बावन्न चौतीसची फवारणी घ्या, नक्कीच तुम्हाला तिथं मोहर येण्यासाठी मदत होईल.
दुसरी गोष्ट की आता मोहर आल्यानंतर आपल्याला खूप शेतकरी बंधूंनी विचारलं की कीटकनाशक किंवा बुरशीनाशक कोणते वापरायचे आणि फवारण्या कोणत्या कोणत्या घ्यायच्यात. तर आपण सुरुवातीला समजून घेऊ की या कंडिशनमध्ये आंब्याच्या मोहरवरती कोणती कीड, कोणते रोग येऊ शकतात. तर सर्वात महत्त्वाची कीड म्हणजे तुडतुडे. त्याचबरोबर काही जणांच्या बागेमध्ये आपल्याला आळी देखील दिसून आलेली आहे. जे समजा थोड्याफार प्रमाणामध्ये जर अशा पद्धतीने जर मोहर निघाला, हा हे छोटा आहे, हे अशा पद्धतीने जर बघितलं तुम्ही समोर अशा पद्धतीने जर बघितलं तर काही ठिकाणी काही जणांच्या बागेत काय झालं, याला आळी लागलेली आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, जर आळी जर दिसत असेल तर काही जणांच्या बागेमध्ये दिसणार नाही. जर आळी जर असेल तर तुम्ही तिथे इमामेक्टिन बेन्झोएट नावाचं जे कीटकनाशक आहे त्याची फवारणी तिथं घेऊ शकता. परंतु जर सर्वसामान्य सगळ्या बागांचा जर विचार करायचा जर म्हणलं तर तिथं आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो तुडतुडे, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये हॉपर्स असं म्हणतो. या किडीचा तिथं प्रादुर्भाव आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये जाणून येऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला आताच काय करायचं आहे, फवारणी त्यासाठी आपल्या नियंत्रणासाठी येण्यापूर्वीच आपण जर नियंत्रण केलं तर खूप चांगलं आहे. कारण एक वेळ जर हा हॉपर नावाचा जर कीटक आला तर त्याचं नियंत्रण लवकर होत नाही. तर या हॉपर्स हॉपरसाठी आपल्याला कशाची फवारणी घ्यायची, तिथं आपण कोणतं कीटकनाशक वापरलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण दोन तीन प्रकारचे कीटकनाशक आपण तिथं वापरू शकतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट की याच्यासाठी आपल्याला कमीत कमी चार ते पाच फवारण्या या मोहर धारणेच्या काळामध्ये, म्हणजे मोहर लागल्यानंतर आंब्याची सेटिंग झाल्यानंतर आणि फळ काढणी येईपर्यंत चार ते पाच फवारण्या आपल्याला तिथं कराव्या लागतात. त्यामध्ये तुडतुडे असेल, भुरी रोग असेल ज्याला की आपण पावडर मिल्ड्यू म्हणतो, काही ठिकाणी थ्रिप्स येऊ शकतात, काही ठिकाणी म्हणजे आपले मोहर खाणारी जी आळी आहे ती आळी देखील येऊ शकते. तर तुडतुड्यासाठी आपल्याला नियंत्रण करण्यासाठी वापरायचं तिथं इमिडाक्लोप्रिड, त्याचबरोबर आपण वापरू शकतो ॲक्टरा ज्याच्यामध्ये की थायोमिथॉक्झाम हा घटक आहे, आणि बुरशीनाशक म्हणून आपण वापरू शकतो कार्बनडेझिम किंवा प्रोपेकोनिझाल असेल किंवा हेक्झाकोनाझाल असेल, हे बुरशीनाशक आपण तिथं वापरू शकतो. तर आता आपल्या बागेच्या हिशोबाने सांगतो मी, या बागेमध्ये आता अशा प्रकारे मोहर आलेला आहे आणि इतर आपल्याला तुडतुडे समजा कुठेतरी दिसायला आता सुरुवात होईल, त्यासाठीच आपल्याला त्यासाठी पूर्वीच आपल्याला फवारणी घ्यायची. तर आपण फवारणीसाठी काय वापरणार आहोत, तर तिथं आपण वापरणार आहोत इमिडाक्लोप्रिड, त्याचबरोबर बुरशीनाशक म्हणून आपण वापरणार आहोत कार्बनडेझिम. जास्त महागातले औषधं घेऊन आपल्याला तिथं म्हणजे खर्च वाढवायचा नाही, त्यासाठी आपण कार्बनडेझिम आणि हे कीटकनाशक म्हणून इमिडाक्लोप्रिड किंवा त्याऐवजी तुम्ही ॲक्टर वापरू शकता. ॲक्टरा किंवा इमिडाक्लोप्रिड या दोन्हीपैकी एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक म्हणून वापरायचं आपल्याला कार्बनडेझिम, किंवा काही ठिकाणी आपण सल्फर जे आहे वेटेबल सल्फर ऐंशी टक्के हे बुरशीनाशक देखील वापरू शकतो. अजून एक गोष्ट, आता त्याच्यानंतरच्या ज्या पुढच्या फवारण्या आहेत त्याच्यानंतर आपल्याला अजून तुडतुडे असतील, त्याच्यानंतर भुरी रोग असेल, हा जसं जसं फळ समजा फळाची सेटिंग व्हायला लागेल त्यावेळेस देखील आपल्याला तिथे वेगवेगळ्या फवारण्या घेणं गरजेचं आहे. तर प्रत्येक वेळेस फवारणी घेताना मी तुम्हाला म्हणजे वेळ आल्यानंतर सांगून देईल की आता आपल्याला याची फवारणी घ्यायची, त्याची फवारणी घ्यायची. तर सध्या कंडिशनमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आता ही फवारणी घ्यावं लागणार आहे की कीटकनाशकांसाठी. सर्वात महत्त्वाची गोष्ट, अजून एक गोष्ट लक्षात घ्या की हा मोहर अजून म्हणजे उमललेला नाही, फुलं म्हणजे असे पूर्णपणे बाहेर आलेले नाहीत. मोहर आपला बाहेर आलाय परंतु फुलं जी आहेत ती पॉलिनेशनसाठी सध्या अजून म्हणजे रेडी झालेली नाहीत. तर ही काळजी घ्यायची आपल्याला की ज्यावेळेस तिथं परागीभवन होणार आहे, पॉलिनेशन होणार आहे, त्यावेळेस आपल्याला तिथं फवारणी घेणं टाळायचं आहे. कारण जे आपले मित्र कीटक असतात, मधमाशा असतील किंवा पॉलिनेशन करणाऱ्या दुसऱ्या माशा काही असतील, आपण जर तिथं फवारणी केली त्यावेळेला जर कीटकनाशकांची, तर तिथं त्याच्यावर विपरीत परिणाम होतो आणि आपल्या बागेचं पॉलिनेशन व्यवस्थित होत नाही. काही ठिकाणी आपल्याला असं जाणून येतं की फार मोठ्या प्रमाणामध्ये बागेला मोहर येतो परंतु फळाची सेटिंग तेवढी होत नाही. कशामुळे होतं की तिथं पॉलिनेशन म्हणजे परागीभवन व्यवस्थित झालेलं नसतं. आणि हे कशामुळे होतं की अशा कंडिशनमध्ये जर आपण फवारणी घेतली कीटकनाशकांची तर त्या कंडिशनमध्ये जे आपले मित्र कीटक आहेत ते तिथं मरून जातात. त्यामुळं आपल्याला नियोजन करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपला मोहर उमलण्याच्या आधीच आपल्याला तिथं फवारणी करून घ्यायची आहे. कीटकनाशकांची जी फवारणी आहे ती मधल्या काळात आपण एखादं बुरशीनाशक वापरू शकतो, पण कीटकनाशक वापरणं हे आपण तिथं टाळलं पाहिजे. एक पंधरा ते वीस दिवसाचा गॅप आपण तिथं पॉलिनेशन होण्यासाठी दिला पाहिजे. त्याचबरोबर जर आपण जैविकचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये, सॉरी जैविक म्हणजे ऑर्गॅनिकचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आपण निंबोळी तेल असेल दहा हजार पी पी एमचं, ज्याला की आपण नीम सीड कर्नल एक्स्ट्रॅक्ट म्हणतो, एन एस के, ते देखील आपण तिथं वापरू शकतो की ज्याच्यामुळे काय होईल की आपल्या मधमाशी वगैरे जे आहेत त्याच्यावर जास्त परिणाम होणार नाही. अशा पद्धतीचं जैविक आणि हे रासायनिक अशा दोन्ही पद्धतीचं नियंत्रण आपण वेळेनुसार तिथं केलं पाहिजे. आता ही झाली सध्याच्या कंडिशनची फवारणी. इथून पुढच्या कंडिशन देखील काय असतील याबद्दल देखील मी माहिती दिलेली आहे की इथून पुढं फक्त तुडतुडी, भुरी, त्याचबरोबर काही ठिकाणी मोहरवर आळी दिसू शकते, काही ठिकाणी थ्रिप्स येऊ शकतात. तर जशी कंडिशन येईल तशा पद्धतीमध्ये लगेच मी व्हिडिओ बनवून टाकेल. सध्याच्या कंडिशनमध्येच फक्त आपल्याला आता तुडतुडे येऊ नये म्हणून याच्यासाठी काळजी घ्यायची आहे. तर त्यासाठी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे औषध सांगितले मी इमिडाक्लोप्रिड किंवा थायोमिथॉक्साम हे औषध तुम्ही वापरू शकता. याच्या पुढच्या कंडिशनला देखील आपण काही औषधं वापरायची, त्याची एक सध्या फक्त नावं सांगून देतो मी, ज्याच्यामध्ये असू शकतं लॅमडा सायलोथ्रिन असेल किंवा सायपरमेथ्रिन आपण वापरू शकतो, त्याचबरोबर बुप्रोफेझिन आपण वापरू शकतो. हे काही दोन चार प्रकारचे जे औषध आहेत ते जशी वेळ येईल तसा त्या टायमाला व्हिडिओ बनवून मी सांगून देईल. अजून दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, पाण्याचं नियोजन. पाण्याचं नियोजन कशा प्रकारे करायचं याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ लगेच मी एक दोन दिवसामध्ये लगेच बनवून टाकून देईल की पाण्याचं नियोजन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे की आपल्याला म्हणजे जो मोहर आहे तो व्यवस्थितरित्या चांगला राहील आणि फळांची सेटिंग चांगली होईल. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता आणि परत एकदा चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.